आजच्या ठळक बातम्या पाहण्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. तसेच शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी देखील आलेली आहे. जे शेतकरी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहतील त्यांना संपूर्ण माहिती पाहायला मिळेल. कांदा निर्यात बंदी हटताच पाकिस्तानचे निर्यात शुल्क निम्म्यावर. अवकाळीमुळे धान पिकाचे मोठ्या प्रमाणात नुकसान. कृषी उत्पन्न बाजार समिती संचालकाने केली नुकसानीची पाहणी. आर्थिक मदत देण्यात यावी अशी शेतकऱ्यांची मागणी. कापसाची लागवड लवकर करू नका, बोंडअळी होणार नाही. लवकर लागवड केल्यास बोंडअळी होण्याचा प्रादुर्भाव. 16 मे पासून कापूस बियाणे दुकानात येणार. राज्यात गारपीट, अवकाळी पाऊस. विदर्भात गारपीट, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, कोकणात धो धो, पुण्यालाही झोडपले पावसाने. तसेच कापूस दराबद्दल पाहिलं तर कृषी उत्पन्न बाजार समिती मानवत येथे अव्वल दर्जाच्या कापसाला 7470 रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे व फरदड कापसाला 6300 रुपये प्रति क्विंटलला दर मिळत आहे.